रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष परेश ठाकूर यांनी रायगड जिल्ह्यात कुस्तीसाठी पुढाकार घेतला आहे. त्यामुळे आता रायगड जिल्हा आणि कोकणातही कुस्तीला वैभव मिळणार आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी Kamothe येथे केले. महाराष्ट्राच्या मातीतून जन्मलेली आणि राज्याच्या परंपरेशी नाळ जुळवणारी कुस्ती केवळ खेळ नसून शौर्य, परंपरा आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. याच परंपरेला पुन्हा उजाळा देत पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते, युवकांचे प्रेरणास्थान परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा Kamothe आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशनच्या वतीने माननीय श्री परेश ठाकूर केसरी भव्य कुस्ती स्पर्धा Kamothe येथील सेक्टर सहा मधील लोकनेते रामशेठ ठाकूर विद्यालयाच्या भव्य मैदानात लाल मातीवर व दर्जेदार आयोजनात पार पडली. या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून नामदार मुरलीधर मोहोळ, खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे यांची उपस्थिती लाभली. तर प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार विक्रांत पाटील, युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष अनुप मोरे, हिंद केसरी योगेश दोडके, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, हरचरण सिंग सग्गू, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, कामगार नेते महेंद्र शेठ घरत, माजी नगरसेवक जयंत पगडे, अनिल भगत, गणेश कडू, Kamothe मंडळ अध्यक्ष विकास घरत, माजी नगरसेवक अजय बहिरा व विजय चिपळेकर, स्पर्धा संयोजक अल्पसंख्याक आयोगाचे प्रदेश सदस्य हॅपी सिंग, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेटकर, Kamothe युवा मोर्चा अध्यक्ष तेजस जाधव, बळीराम पाटील, संजय भगत, योगेश लहाने यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं परेश ठाकूर यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या कुस्तीच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं खासदार श्रीरंगआप्पा बारणे, रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय रामशेठ ठाकूरजी, आमदार प्रशांतदादा ठाकूर, आमदार आमदार विक्रांतजी पाटील, युवा मोर्चाचे आमचे राज्याचे अध्यक्ष अनुप मोरे, उपस्थित सगळेच मान्यवर, मी सर्वप्रथम संयोजक मयुरेश आणि आमच्या हॅपी सिंगला मनापासून धन्यवाद देतो की रायगड जिल्ह्यामध्ये कुस्तीचा इतका मोठा प्रचार आणि प्रसार आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करताय. खरं तर कोकणात आणि रायगडमध्ये कुस्ती ही कबड्डीपेक्षा कमी खेळली जाते किंवा माहिती कमी आहे, पण आम्हाला जिल्ह्याचे कुस्ती संघाचे, आमच्या कुस्तीगीर संघाचे अध्यक्षच परेश शेठ मिळाल्यामुळे आता कुस्तीला या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, कोकण विभागामध्ये खूप चांगले दिवस येतील, खूप चांगले मल्ल घडतील अशी अपेक्षा आहे. फक्त एकच आहे, पुढच्या वर्षी ही स्पर्धा घेताना याच्या डबल जागा बघा, कारण आज ही जागा कमी पडली आणि इथं ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, असे किरणची पण कुस्ती झाली, असे सगळे महाराष्ट्रातले नामवंत कुस्तीगीर एका मैदानात बघायला फार कमी मिळतात. आणि म्हणून खूप मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आमच्या महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे आमचे पदाधिकारी योगेश दोडके हिंदकेसरी, संदीप बापा भोंडवे हे सुद्धा या स्पर्धेच्या, या कुस्तीच्या मैदानाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेत. मी पुन्हा एकदा आमच्या परेश शेठला मनापासनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि कुस्तीसाठी पुढच्या काळात अशाच पद्धतीचं योगदान तुमचं निश्चितपणे या कुस्ती क्षेत्राला मिळेल. कारण महाराष्ट्राची कुस्ती ही देशात आज महाराष्ट्राच्या कुस्तीचं नाव आहे. ऑलिम्पिक मधलं पहिलं पदक आपल्या महाराष्ट्रातल्या खशाबा जाधवांनी कुस्तीत मिळवून दिलं, हे देशाचं पहिलं व्यक्तिगत स्वरूपाचं वैयक्तिक पदक होतं. आणि या महाराष्ट्राने देशाला अनेक नामवंत खेळाडू दिले, अनेक अर्जुन अवॉर्डी दिले, अनेक भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू दिले. पुढच्या काळात परेश शेठ आपल्या नेतृत्वाखाली या कोकणातून, या रायगड जिल्ह्यातनं या महाराष्ट्राला आणि देशाला एक चांगले खेळाडू या निमित्तानं निश्चितपणे उपलब्ध होतील आणि तयार होतील असा विश्वास या निमित्तानं वाटतो. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आणि
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या इथे भारतीय जनता युवा मोर्चा रायगड आणि यांनी इथे कुस्तीच्या स्पर्धा इथं ठेवलेल्या होत्या. खरोखरच जबरदस्त अशा इथं स्पर्धा झाल्या आणि त्याच्यामध्ये चार टाईम हिंदकेसरी, तीन टाईम की हिंदकेसरी, दोन टाईम हिंदकेसरी असे चार चार मैल मल्ल या इथं येऊन एवढ्या मोठ्या स्पर्धा करतात. आणि त्याचबरोबर मोहोळ साहेबांसारखे एक केंद्रीय मंत्री हे या इथे येऊन या स्पर्धांना उपस्थित राहतात. खरोखरच याच्यामुळे मला वाटतं की कामोठा असेल, कळंबोली असेल, पनवेल असेल किंवा रायगड जिल्ह्यामध्ये कुस्तीला याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात चालना लाभणार आहे. मुळामध्ये जर असं काही समज असं असेल की कुस्ती हा खेळ हा सातारा, मराठवाडा, विदर्भ यांचा असेल तर नाही, कसा कुस्ती हा खेळ इथे पनवेल तालुक्यामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये खेळला जातो आणि त्याचबरोबर कामोठा, कळंबोली येथील जो वर्ग आहे त्या तो सुद्धा मोठ्या प्रमाणात खेळत असल्यामुळे मला नक्कीच वाटतं की पनवेल महानगरपालिका क्षेत्र आणि रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुस्ती याच्या पुढे कुस्तीला चालना मिळून त्याचा फायदा हा तरुणांना मग सांगता त्यांचं शारीरिक आरोग्य असेल किंवा मानसिक आरोग्य असेल याला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होऊ शकेल. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खारघरतर्फे फुटबॉलचे सामने हे सुद्धा खारघरमध्ये ठेवण्यात आलेले, फार मोठ्या स्वरूपामध्ये ठेवण्यात आलेले होते, अतिशय आकर्षक असे ठेवलेले होते. ते सामनेसुद्धा फार चांगल्या रीतीने पार पडले. याच बरोबरीने कळंबोली येथे सुद्धा क्रिकेट अंडरआर्म क्रिकेटचे सामने हे सुद्धा आयोजित करण्यात आलेले होते. त्या इथे सुद्धा फार मोठ्या स्वरूपामध्ये प्रेक्षकांना स प्रेक्षकांचं या इथे प्रतिसाद लाभला. म्हणजे हा हे सर्व बघितलं तर मला वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे तरुणांच्यासाठी तरुणांना कार्यक्रम देण्याचं काम करत आहेत. नक्कीच सांगता याच्यामुळे तरुणांना या इथे शारीरिक कसरत करण्यासाठी, मानसिक आरोग्य लाभण्यासाठी आणि त्याचा फायदा त्यांना त्यांच्या भविष्यामध्ये होण्यासाठी एक मोठ्या प्रमाणात फायदा होईल. पनवेल महानगरपालिका ही अशा प्रकारचे क्रीडा संस्कृती ही आपल्या इथं रुजावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते आहे. माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील, आयुक्त माननीय मंगेश चितळे साहेब असतील, पूर्वीचे आयुक्त माननीय गणेश देशमुख साहेब असतील, यांचा क्रीडा संस्कृती आणि कला संस्कृती याचा मोठ्यात मोठा या इथे विकास व्हावा ह्यासाठी अतिशय पद्धतशीरपणे इथे जे प्रयत्न चालू आहेत हे मला वाटतं की सध्या आज या इथे जी गर्दी जी जमलेली होती नक्कीच मला वाटतं की म याचं रूपांतर हे एक मोठ्या क्रीडा संस्कृतीमध्ये पूर्णच पनवेल महानगरपालिका आणि नवी मुंबई तरी नक्कीच होईल असं मला वाटतं.